आम्ही पळसंबे येथील श्री गगनगिरी महाराज मठाकडे आलेलो आहोत आणि पळसंबे गावाहून साधारण 2 किलोमीटर अंतरावर जंगलामध्ये हा गगनगिरी महाराजांचा मठ आहे आणि त्या मठाच्या नंतर लगेचच इथे पांडवकालीन लेणी आहेत आणि ही लेणी देखील खूप सुंदर असून पाहण्यासारखी आहेत आणि या लेण्याला रामलिंग असं म्हणतात. तर आता आपण गगनगिरी महाराजांच्या मठाकडे निघालेलो आहोत. या मठाचे मुख्य श्री बाळकृष्ण गुरव महाराज हे आपल्याला या मठाची माहिती सांगत आहेत.
धर्मग्रंथ आहे. मराठी माणसाला समजावं म्हणून परमेश्वरानं जन्म घेऊन ज्ञानेश्वरी दिली.
होय होय.
त्या ज्ञानेश्वरीचा अभ्यास करा आणि आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. आणि काय पारायण करण्यापेक्षा आचरणात आणा आणि मग ज्यावेळी शांती वाटेल त्यावेळी पारायण करा. ते तर आम्ही परमेश्वरानं आम्हाला गगनगिरी महाराजांनी साधारण 91 वर्षापूर्वी साधना केली होती, त्यामुळे लोकांना जास्त माहिती झालं.
होय.
आम्ही आता खूप लोक यायला लागले. आमचे वडील ते इथं 12 वर्ष गायत्री महामंत्राची साधना केली आणि जवळजवळ 2 महिने अगोदर त्यांनी सांगितलेलं अमुक तारखेला मी देह सोडतो, त्या दिवशी त्यांनी देह सोडला.
वडील मिलिटरीमध्ये होते.
मिलिटरी डॉक्टर होते
सगळी जागा त्यांची.
की इथं गणपतीपासून 12 ज्योतिर्लिंग, 13 आत्मलिंग असं अर्वाचीन प्राचीन स्थान आहे. आणि हे प्राचीन स्थान पंत अमात्य बावडेकर सरकारची तशी बावड्यातली जहागिरी आहे. तर गगनगिरी महाराजांना बावडेकर सरकारांनीच इथं आणलं होतं आणि ते ज्यावेळी राहिले होते त्यानंतर लोकांना हे बऱ्याच प्रमाणात माहिती झालं आणि महाशिवरात्र वगैरे चालू झाले. आता 60 एक वर्ष झाली आहे. आज 50-60 हजार लोक महाशिवरात्रीला येतात. इथं दत्तजयंती पण होते, आता दत्तजयंतीची सेवा चालू आहे. आणि महाराजांनी आमच्या वडिलांना सांगितलं की इथं साधना करा ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळी. तर कोल्हापुरातनं ते सायकलनं त्या काळात सोमवारी यायचे, 65च्या अगोदर, 1965च्या अगोदर सायकलनं यायचे, 2-2 तास थांबायचे जायचे. मी बघितले वडिलांना चांगलं. वडील भयंकर कडक होते, मिलिटरी मॅन होते, डॉक्टर होते, त्यामुळे त्यांना जे अभ्यास होता ते त्यांनी केला. आणि काही गोष्टी 65 नंतर त्यांनी डॉक्टरकी सोडली, का तर त्यांच्या विचारबुद्धीच्या बाहेरचे काही अनुभव आले, त्यावेळी त्यांनी ते सगळं निसर्गात राहायला लागले. त्या काळात किती साली आले तर कुणालाच माहीत नाही, पण महाराज अंदाजे मी 90 वर्ष सांगतो.
बरं, पण तरी वर्ष. बरोबर.
आणि <clears throat> महाराज शेवटपर्यंत इथं येत होते, म्हणजे अगदी आमच्या लग्नाला देखील 2 दिवस इथं होते.
हां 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 हां.
काय तर 2 दिवस अगोदर येऊन त्यांनी इथंच माझं लग्न झालं तसं.
होय.
आणि सांगलीची मी माझ्या बायकोला बघितलं म्हणजे तिनं मला बघितलेलं नव्हतं. लग्न केलं आणि म्हणले इथंच राहा. तर झाडाखाली आमचे दिवस गेले, आनंदात गेले. आणि आज देखील आहेत लोक, येतात जातात, जेवढं होईल तेवढं स्मरण सांगतो. तर असं हे स्थान आहे सांगण्याचं इथं काय, कधी कुठल्याही गोष्टीसाठी अगदी आता तर मी हल्ली सांगायला लागलो डिप्रेशनमध्ये जाऊ नका.
हां.
डिप्रेशनमध्ये आलं तर इथं या, मंदिराशिवाय डिप्रेशन जाणंच शक्य नाही.
म्हणजे त्यासाठी अभ्यास हवा. आता ज्ञानेश्वरीत 6व्या अध्यायात सांगितलं आहे, अर्वाचीन प्राचीन शिवलिंग असावं, त्याच ठिकाणी एखादा मठ असावा, कोकिळासारखा आवाज करणारा पक्षी असावा, ते इथं आहे आणि वाहत्या पाण्याचा आवाज असावा, ते सगळं इथं आहे.
सगळं इथं आहे.
त्यामुळं परमेश्वरानं नैसर्गिकरित्या हे साधनेचं माहेरघर बनवलं. त्यामुळे कधी या मन शांतच होईल, तृप्त होईल. भीमाचं पाऊल आहे असं रुतवलेलं आहे काठीसकट, ते दगडावर आहे तिथं.
हां हां
तर आता त्याचं कसं पांडवांनी इथं येऊन राहून गेलेले आहेत, त्यामुळे पांडवकालीन म्हणून प्रसिद्ध आहे. प्रभू रामचंद्र पण कदाचित राहून गेले असतील, पण आम्हाला त्याची माहिती नाही. पण 13 ज्योतिर्लिंग असल्यामुळे 13 अक्षरी श्रीराम जयराम जय जयराम हा मंत्र आमच्या वडिलांनी इथं 13 कोटी वेळ केल्यामुळं ते रामलिंग म्हणून नाव दिलं आहे.
हां हां
70च्या दरम्यान नाव दिलं साधारण.
बरं. सुंदर अशा नैसर्गिक वातावरणात हा मठ असून इथे गगनगिरी महाराजांची प्रतिमेची रोज पूजा केली जाते. तसेच या मठामध्ये एक प्रकारचं पवित्र आणि प्रसन्न असं वातावरण आहे आणि इथले जे मुख्य मठाधिपती आहेत ते बाळकृष्ण गुरव हे देखील अतिशय अभ्यासू असून त्यांनी अतिशय सुंदर अशी आम्हाला माहिती दिली. मठाच्या मागील बाजूस हे तुळशी वृंदावन असून इथून हा रस्ता रामलिंगकडे जातो आणि रामलिंग हे एक पांडवकालीन इथे लेणी आहे. तिथे ओढ्यामध्ये रामलिंग म्हणजे शंकराच्या लिंग आहे आणि गुहेतून आपल्याला जावं लागतं आणि इथे अतिशय सुंदर असं निसर्गरम्य शांत वातावरण आहे आणि या मठामध्ये आपल्याला खूप प्रसन्न असं वाटतं. आपण समोर पाहत हे भीमाचं पाऊल असं म्हटलं जातं आणि इथे पांडवकालीन लेणी असून इथे 24 तास डोंगरातून येणारं शुद्ध पाणी सतत पडत असतं, ते देखील आपल्याला इथं पाहायला मिळतं. लहान लहान कोनाड्यामध्ये 12 ज्योतिर्लिंग असल्याचं आपल्याला दिसतं आणि ही ज्योतिर्लिंग त्या काळी पांडवकालीन काळी स्थापन केलेले आहेत आणि या गुहेतून आत गेल्यानंतर समोर आपल्याला शिवलिंग दिसतं आणि ह्या शिवलिंगाला रामलिंग असं म्हटलं जातं. असं हे ठिकाण अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणातील पळसंबे रामलिंग तसेच गगनगिरी महाराजांचा मठ हे कोल्हापूरपासून फक्त 45 किलोमीटर अंतरावर असून ते आपल्याला सहज तिथे जाता येते आणि या मठापर्यंत गाडी जाता येते, गाडीचा रस्ता आहे. तर कोल्हापूरच्या लोकांनी मुद्दाम इथे भेट देऊन आपण जरूर ह्या ठिकाणाला भेट द्यावी आणि हे सुंदर असं निसर्गरम्य ठिकाण आपण पाहावं.
इथे डोंगरातून येणारं शुद्ध पाणी आपल्याला पडताना आपल्याला दिसत आहे आणि हे पाणी देखील आपण पिण्यासाठी अगदी जरूर वापरावं. मिनरल वॉटर इतकं हे शुद्ध असं पाणी आहे आणि ते पाणी पाईपमधून असं आणून आपल्याला पर्यटकांना प्यायला उपलब्ध करून दिलेलं आहे.